आला रे आला, आला रे आला, अरे एक दोन तीन चार.
गणपती आला, गणपती आला, गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आपले लाडके बाप्पांचं आगमन होतंय पंधरा दिवसांनी. आपल्याला गणपती बाप्पा बसवायचे आपल्या गावामध्ये, तर त्याचं नियोजन करण्यासाठी आपण ही मीटिंग आयोजित केलेली आहे आता.
सरपंच, या वर्षी मी तर लय आनंद साजरा करणार आहे.
हा.
सगळं नियोजन केलंय म्या.
होय ना?
हो.
बर, चालतंय चालतंय. आता हे बघा, हे सातवं वर्ष आहे आपलं एक गाव एक गणपतीचं, बरोबर आहे का नाही? ठरल्याप्रमाणे आता दरवर्षी प्रत्येक आळीला मान असतो. आता ह्या वर्षीचा मान आपल्या गोळ्याच्या आळीला आहे, तर मग ह्या वर्षी आपण गोळ्याच्या आळीला गणपती बसवणार आहे.
चालतंय, मी आहे ना धूमधडाक्यात तयारीला लागलेलो आहे सरपंच. तुम्ही ना काळजीच करू नका, काहीच कमी पडणार नाही.
हा,
सरपंच, गोळ्याच्या आईला मान देणार आहे यंदा तुम्ही?
अहो देणार नाही ते तर ठरलेलंच आहे ना आपलं, प्रत्येक आळीला मान द्यायचा. तर ह्या वर्षी त्याच्या आळीचा मान आहे ना.
नाही नाही, हे काही जमणार नाही बघा सरपंच.
आता याला जमणार नाही म्हणजे असं काय बोलतोय तू छोटा हत्ती?
अरे
अरे असं काय बोलतोय म्हणजे?
हा
हे बघा सरपंच, त्याच्या आईला इनमिन तीन घर माणसं आहेत का आतबाईला तिथं?
हा
अहो गणपतीचा उत्सव आहे आपला, मोठा झाला पाहिजे.
मग
आरास करायला कोण आहे तिथं, धावपळ करायला कोण आहे?
धावपळ करायला माणसं पाहिजेत ना.
अरे मग आपण जाऊ ना सगळेजण.
काय त्याच्या
नाही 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 नाही, हे नाही जमणार. म्हणजे आळी त्याची, मान त्यांना, आणि राबायला आम्ही जायचं का तिथं?
हम्म हम्म
मग एक काम करा, आमच्या आळीत गणपती बसवा, आम्ही राबतो.
आम्ही राबतो,
हा,
हा,
आमच्याकडे माणसं बी आहेत.
अरे पण आपल्याला बाप्पासाठी करायचे ना.
नाही, बाप्पासाठीच म्हणतोय आम्ही. त्याच्या आळीला तीनच घर आहेत. ते नाना नानी असते तर पुण्याला, ती कधी गणपती दोन दिवस येते तर, आणि ते काका काकी असते त्यांचं तर वय झालेलं आहे. राहिले कोण? ही दोघं नवरा बायको. ही दोघं नवरा बायको काय आरस करणार आहेत? हा
हे बघा, आपलं जे ठरले प्रथेप्रमाणे ते होणार. ह्या वर्षी मान त्यांच्या आडीला आहे.
हा आणि यान
हे बघा सरपंच, तुम्ही तुमच्या निर्णयावर ठाम असताना तर आमचा बी निर्णय, मग आम्ही आमचा सेपरेट गणपती बसवणार मग.
हम्म हा. हो.
ओय छोटा हत्ती, असं कसं बोलतो तू? यंदाचा मान माझ्या आळीचा आहे म्हणजे माझ्या आळीला गणपती बसणार म्हणजे बसणार, समजलं का?
अरे पण दुसऱ्या आळीला आहे ना माणसं आहेत ना आजबायला.
ते मला काय माहित नाही.
हा तुझ्या आळीला कोण आहे?
काय म्हणजे तू आम्हाला कमजोर समजतो का? आम्ही काय आब- आता आबणार नाही का नवरा बायको?
नाही नाही, मग आम्ही कमजोर आहे का? अरे शंभर पोरं तर अशी तयारी नाही. हो सरपंच, जमणार आहे का नाही तुम्हाला? जमणार आहे का नाही?
आपण
अरे पण ऐका ना, जे ठरले त्याप्रमाणे होऊ द्या ना.
नाही, आपण आपलं आपलं सेपरेट गणपती.
ए नाही रे, मग आम्ही आमचा सेपरेट गणपती बसवणार. ए चला रे, उठा. चला.
ए, चला चला उठा.
ए यार ऐक छोटा ती बंडू, ए गोळ्या, आता कसं रे, आपल्या गावची तर एक गाव एक गणपती प्रथा खंडित नाही झाली पाहिजे. आणि हा छोटा हत्ती तर काय ऐकायलाच तयार नाही. तो तर म्हणतो मी दुसरा गणपती बसवणार आहे. आता कसं करायचं रे?
हे बघा सरपंच, ह्या वर्षी माझ्या आळीचा मान आहे गणपती बसवण्याचा, तो मला मिळालाच पाहिजे. मी आहे ना दिवसाची रात्र करीन, रात्रीचा दिवस करीन, मेहनत करीन, कष्ट करीन, आरास अशी करीन, काहीच कमी पडू देणार नाही. पण यंदाच्या वर्षी माझ्या आळीला गणपती बसवणार म्हणजे बसवणार.
ओ, काय झालं?
गावामध्ये गणपती मंडळाची मीटिंग होती.
अरे हा, काय ठरलं मीटिंग मध्ये?
आता आपल्या गावामध्ये प्रथा आहे ना, एक गाव एक गणपती.
हा
दरवर्षी एका एका आळीला गणपती बसवायचा. हा, हे प्रत्येक आळीचा मान आहे का नाही दरवर्षी?
बरोबर. हा
मग ह्या वर्षी आपल्या आळीला गणपती बसवण्याचा मान आहे.
हा,
तर हे छोटा हत्ती ते आडवं लागते.
आडवं लागतात का ते?
हा, हे म्हणतात की तू जर तुझ्या आळीला गणपती बसवणार असेल तर आम्ही पण आमच्या आळीला सेपरेट सेपरेट गणपती बसवू.
आता हे कशाला खोडा घालतात मधी?
या हे काय म्हणतात माहितीये का, अं, तू जर तुझ्या आळीला गणपती बसवला तर तिकडं लक्ष कोण देणार, आम्ही तिकडे येणार नाही तुझ्या आळीला, आणि तुम्ही दोघं नवरा बायको तुम्ही कुठं कुठं लक्ष देणार, मग आम्ही आमचा सेपरेट गणपती बसवतो.
ओ, हे काय मला माहित नाही. आपल्या आळीचा मान आहे ना, आपल्या आळीला गणपती बसला पाहिजे म्हणजे बसला पाहिजे. अहो किती विचार केलाय सगळ्या गोष्टींचा आपण.
हा, एक तर एवढ्या वर्षापासून आपण वाट बघतोय की आपल्या आळीचा कधी मान येईल, आपण कधी गणपती बसवणार.
मग मी तर आरासचा पण विचार करून ठेवलाय, कसली आरास करायची, देखावा काय ठेवायचा.
आणि
मी तर एवढा पण विचार केलाय की कुठल्या दिवशी कुठला प्रसाद ठेवायचा, सकाळ संध्याकाळ सगळं डेकोरेशन, ते फुलांच्या माळा बिळा आणून ठेवल्यात मी, तुम्हाला तर माहिती आहे ना.
मस आपण तयारी केली पण ह्याच आडवं लागतात ना, आता काय करायचं?
नाही नाही, आपण आपल्या आळीला गणपती बसवायचं म्हणजे बसवायचा. तुम्ही एक काम करा, तुम्ही ना डायरेक्ट वर्गणी गोळा करायला सुरू करा, बरोबर सगळेजण येतील बघा.
हा.
कोणाला तरी हाताशी घ्या आणि करा सुरू.
चालेल, मी तसंच करतो, वर्गणीच गोळा करायला घेतो.
हा हा.
चालतंय, येऊ का? सरपंच, बायकोने वर्गणी गोळा करायला लावली.
गोळ्या, माहीत आहे मनापासून लई इच्छा आहे रे की बुवा ह्या वर्षीचा गणपती तुझ्याच आळीला बसला पाहिजे आणि आपल्या गावची आहे ना प्रथा पण खंडित नाही झाली पाहिजे. त्यामुळे मी काय तुला अडवणार नाही. एक काम कर, तू आहे ना करण्याला घेऊन जा सोबत आणि कर वर्गणी गोळा, बघू पुढे काय होतंय ते.
हा चालेल, ठीक आहे, चल करणे.
हा.
अवघड. टाकला असतं ना गोरा पुढं, का टाकलं खाली?
अ बावकी, गणपतीची वरंगणी द्या चला.
टाकताय
तुम्ही कोणत्या आळीची ग- वर्गणी मागायला?
गुरुदादाच्या आळीची.
त्याच्या.
नाही बाबा, वर्गणी नाही. हम्म.
का बरं?
आपल्या गावची प्रथा काय माहिती का? एक गाव एक गणपती.
हा.
आणि या वेळेस आहे ना आपल्या गावचा गणपती छोटा हत्तीच्या आळीला बसणार आहे आणि आम्ही वर्गणी तिकडे देणार आहे.
हा
अरे पण आपले ठरले काय दरवर्षी प्रमाणे आता गुरुदादाच्या आळीला आले.
बर बर ठीक आहे करण्या, राहू दे. अं, तुम्ही कुठं का व्हायना वर्गणी देणार आहे ना?
हा
बर ठीक आहे, काय हरकत नाही. अं, असू दे करणे, चला.
उलट थांबा थांबा थांबा, आम्हीच येणार होतो उद्या वर्गणी गोळा करायला, आत्ता भेटल्या तर द्या तुम्ही, चला.
हम्म. हम्म.
अं, ते बघू नंतर. अं, करण्या चल.
गावच्या गणपतीची वर्गणी द्या ना तुम्ही.
अय, अरे असं कुठं चालले?
काय? बरं चला उचला ते भाऊकी.
ब- घ्या.
हे बघ छोटा हत्ती, तू वर्गणी काही देऊ नको, पण आपल्या गावाचं एक गाव एक गणपतीची प्रथा तर खंडित करू नको ना.
हे बघ गोळ्या, तुझं आणि माझं काय वैयक्तिक वाकडं नाहीये, पण विषय गणपतीचा आहे ना राव. अरे गावचा गणपती आहे, त्याला आरास अशी मोठीच झाली पाहिजे ना धनक्या.
अरे मग आरस मी करतोय ना, मी कुठं नाही म्हणतोय तेव्हा. तुम्ही म्हणता तशी आरस करू. आणि माझ्या जोडीला करणे आहे, माझी बायको आहे, मी आहे ना दिवस रात्र मेहनत करीन आणि गणपतीची आरस म्हणजे आरसच करू.
हे बघ बाबा, मला काय तुझ्याशी वाद घालत नाही बसायचे, आमचा निर्णय झालेला आहे. आणि उद्या गणपती बसवतो म्हणलं आणि नाही बसवला तर लोक उलट मला नाव ठेवतील ना, म्हणतील आपल्या शब्दाला काय किंमत आहे का नाही. चल जा जा बाबा तू.
ओ आले का?
हा.
बघू किती वर्गणी जमा झाली. ओ अहो यात तर कुणाचीच नावं नाहीत लिहिलेली.
अगं बायको, वर्गणी जमा नाही झाली तर काय नाव लिहिणार?
जमा नाही झाली, पण का नाही झाली? सगळ्यांना तर माहित आहे ना ह्या वर्षी आपल्या आळीचा मान आहे म्हणून.
अगं बायको, आपल्या गावामध्ये एक गाव एक गणपतीची प्रथा आहे ना, त्या छोटा हत्तीने अख्ख्या गावामध्ये केलंय की यंदाच्या वर्षी गणपती माझ्या आळीला बसवणार आहे मी, म्हणून गावकरी सगळे म्हणले की आम्ही वर्गणी छोटा हत्तीकडेच देणार.
हा असं म्हणला का तो?
हा.
बरं जाऊ द्या, आपल्या मनात तर बाप्पाविषयी श्रद्धा आहे ना, आपण भक्तिभावानं बाप्पाची पूजा करतो, आपल्या मनात पाप नाही ना.
नाही.
आपण काय करू, आपल्या परीनं जेवढं होईल ना तसा गणपती बसू, तुम्ही काळजी करू नका. आपण एवढी तयारी केली, एवढा सगळा विचार करून ठेवलेला आहे, ते काय असंच जाऊ द्यायचं का?
नाही.
तुम्ही निराश होऊ नका. आपण ना गणपती बसवायचा म्हणजे बसवायचा. भाऊजी तुम्ही ह्यांना मदत करू लागा, तुम्ही लागा तयारीला.
करतो ना.
चालन बायको, आता बघ एकदम जोरदार तयारी करतो का नाही.
हा.
हा चला चल का नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचे जय जयकार. आला रे आला, आला रे आला, अरे एक दोन तीन चार.
गणपती आला, गणपती आला, गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. गोळ्या आणला का आपल्या गावचा गणपती?
आपल्या गावचा गणपती, गावचा गणपती तर छोटा हत्ती चालेल बसणार आहे ना.
हा.
हा.
आमच्या आळीला बसणार होता, पण काय झालं गोळ्या, तू गणपतीसाठी एवढी वर्गणी गोळा करायचा प्रयत्न केला पण काय वर्गणी गोळा झाली नाही. तेव्हा सरपंच साहेब माझ्याकडे आले आणि मला म्हणले, गोळ्याची खरंच मनापासून इच्छा आहे की गणपती त्यांच्या आळीला बसावा.
तू आहे ना त्याचं निरीक्षण कर. तुला जर वाटलं की गोळ्या मेहनतीला कमी पडतोय, आरास त्याला मनासारखी करता येत नाहीये, तर तुझ्या इथं गणपती बसवू आपण. पण जर तुला आरास आवडली तर आपण आहे ना गोळ्याच्याच आळीला गणपती बसवायचा.
हा.
आणि सरपंच साहेब, मी बघितलं बरं का गोळ्याची धावपळ, मेहनत, आणि मला खरंच त्याची मेहनत आवडली, जिद्द आवडली आणि त्यांनी केलेली आरास पण आवडली. त्यामुळे मी म्हणलं चला सरपंच साहेब, आपल्या गावचा गणपती हा एकच झाला पाहिजे आणि तो गोळ्याच्या आळीला झाला पाहिजे.
आणि अशा पद्धतीने आपला एक गाव एक गणपती ची प्रथा पण खंडित होणार नाही आता.
छोटा हत्ती, बरं वाटलं बर का, आनंद झाला.
काय सरपंच साहेब, आपल्या गावचे सार्वजनिक कार्यक्रम, उत्सव हे आपण सगळ्या गावांनी एकत्र मिळूनच केले पाहिजे, तरच खरी त्यात मजा आहे, नाहीतर त्याला काय अर्थ आहे.
बरोबर आहे.
छोटा हत्ती, तू पण आमच्या आळीच्या गणपतीत सहभागी झाला ना, आम्हाला खरंच खूप आनंद झाला बरं का.
अगं मंदा, तो फक्त तुमच्या आळीचा गणपती नाही, आपल्या गावचा गणपती आहे. आणि सरपंच साहेब, माझ्याकडे जी वर्गणी जमा झाली ना ती मी गोळ्याकडे देऊन टाकतो आता, तो व्यवस्थित करेल सगळं.
अरे आला, अरे आला.
गणपती आला, गणपती आला.
आला, आला, आला. एक दोन तीन चार.